रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता मुस्लिम टक्का जो वोटिंगचा आहे किंवा बुद्धिस्ट टो टक्का आहे, एस सी एस टींची टक्केवारी तटकरे साहेबांच्या पारड्यामध्ये पडेल का की घट होईल की आनंद गीते साहेबांना त्या ठिकाणी सहानुभूती मिळेल?
नाही नाही आपण कास्ट वाईज बोलण्यापेक्षा जनमानसामध्ये काम त्यांचं निश्चित तटकरे साहेबांचं असल्यामुळे मला असं वाटत नाही बुद्धिस्ट माझे असतील किंवा माझा मुस्लिम समाज असेल किंवा इतर एस सी समाज असतील, बाकी सगळे असतील, तर ते प्रामाणिकपणे आम्ही सगळ्या भागामध्ये काम केलं असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने काम करणारा नेता म्हणून त्यांना योगदान निश्चित मिळेल. मी कुठली बाजू असेल कोणाच्या बाजूने असं सांगणार नाही आहे, पण एकंदर जो आरोप केला जातो की बाबा माझा मुस्लिम बांधव करेल का, तर कामास्वरूपात निश्चित करेल, त्याच्यामध्ये काय मला असं वाटत नाही. ज्याचं काम आहे त्याला लोक मत प्रामाणिकपणे मत देतील.
एकूणच आमदार भरत गोगावले असतील किंवा आपण आहात आणि महेंद्र थोरवे आमदार आहेत, यांच्या मतदारसंघामध्ये भविष्यात विधानसभेला भाजप काही खेळी करेल का किंवा भाजपचे उमेदवार उभे करण्याची काही रणनीती दिसते का आपल्याला? तर त्याचा परिणाम जो आहे तो लोकसभेवर त्या ठिकाणी पडू शकतो, काय वाटतं?
नाही नाही पहिली लोकसभेची निवडणूक असल्यामुळे प्रत्येकाच्या विधानसभेच्या मतदारसंघामधलं काम तर बघितलं जाईल, त्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे. तर राजकारणामध्ये आजचं उद्या असतं असं नाही आहे, तर त्यामुळे विधानसभेला जे काय चित्र उभं राहील त्याला सामोरं जाण्याची आमची निश्चित तयारी आहे. कारण गेल्या स साडेचार वर्षामध्ये भरत शेठ असतील, महेंद्र थोरवे असेल, मी असेल किंवा महायुतीचे सगळे आमदार असतील, त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम जनमानसामध्ये जाऊन केलेलं आहे, त्याचा फायदा निश्चित होईल. आज आपण जर प्रश्न विचारला लोकसभेच्या मा माध्यमातून उद्या विधानसभेला अशाच पद्धतीचं झालं तर काय होणार, तर काय होणार, महायुती अबाधित राहणार. तर प्रत्येकाला एकामेकाची गरज निश्चित आहे. त्याच्यामुळे केंद्रात मोदी साहेबांचं सरकार येणार आहे, त्याच्यामध्ये इथले खासदार उद्या निवडून गेल्यानंतर मंत्री होतील, त्यामुळे तटकरे साहेबांच्या बाजूने योगदान निश्चित असं मला प्रामाणिक मत आहे. म्हणून कुठेही जातीभेद मतभेद असं राहणार नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि जो प्रामाणिक काम करतो त्याला योगदान निश्चित होईल.
ज्या पद्धतीनं.